भाजप हा शेटजींचा पक्ष आहे आणि सावकारी हाच त्यांचा धंदा आहे, असं प्रकारचं उद्धव ठाकरे यांनी एक मोठं वक्तव्य काल केलेलं आहे. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भाजप हा शेटजींचा पक्ष आहे व सावकारी हाच त्यांचा धंदा आहे, त्यामुळे या सावकारांचीही SIT चौकशी होऊन द्या. जरांगे व त्यांच्या आंदोलनाच्या बाबतीत भाजपच्या उलट्या बोंबा सुरू आहेत. चोरांना चोर म्हटले की राग येतो असा हल्लाबोल ठाकरे गटाच्या मुखपत्रातून भाजपवर करण्यात आला आहे. दरम्यान जरांगे यांना बळ देणारे व आंदोलनात हवा भरणारे हवाबाण हरडे फडणवीस यांच्या बगलेतलेच आहेत. उगाच दुसऱ्याकडे कशाला बोटे दाखवतात. दुसऱ्यांचे भाडोत्री खांदे वापरून बार उडवण्याचे खेळ शिवसेना कधीच करत नाही. अशा खेळात सध्याचा भाजप पारंगत आहेत. भाजपच्या नेत्यांनी एक इरसाल प्रश्न विचारला, तो म्हणजे जरांगे यांच्या आंदोलनास पैसे कुठून येतात? याचे सामान्य जनतेच्या मनातले उत्तर असे की महाराष्ट्रात खासदार आमदार खरेदीसाठी जेथून पैसे येतात तेथूनच हे पैसे येत असावे, असा निशाणाही ठाकरे गटाच्या मुखपत्रातून साधण्यात आला आहे. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपलं मत नक्की कमेंटमध्ये व्यक्त करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.